नमस्कार, माझं नाव भीमराव गोपाळा चव्हाण. मी सिद्धेश्वर नगरमध्ये राहतोय, जेल रोड. <clears throat> येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरसेवक असा असायला पाहिजे की जो लोकांच्या हाकेला ओ देणारा, भल्या पहाटे कधी आवाज दिला तरी त्यांनी रिस्पॉन्स दिला पाहिजे आणि सांगितलेली कामं ही वेळेत न बोलता झाली पाहिजे, असा नगरसेवक पाहिजे.
नमस्कार, मी दिलीप माधवराव सोनोने, अनुसया नगरला राहतो, जेल रोड. बरं, आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. यात माझी माझी म्हणजे सर्वसामान्यांची हीच अपेक्षा आहे, त्यात जे मोस्टली ज्येष्ठ नागरिकांची, का त्यांच्यासाठी सैलानी बाबा स्टॉप, शिवाजी चौक ते पार नारायण बापू नगरपर्यंत कुठेही मुत्री नाही आहे. मुत्री नसल्या कारणाने त्यांना कधी ज्येष्ठ नागरिकांना तो त्रास होतो, कुठे उभं राहता येत नाही. ही एक पहिली समस्या. दुसरी समस्या अशी आहे का टाकळी रोड ते सैलानी बाबा स्टॉप हा रोड फार निमुळता होत चाललाय अतिक्रमणामुळे. तो सुटसुटीत व्हावा, डिवायडर लागावा. आणि तिसरी समस्या अशी आहे का प्रभागात पाणी 2 दिवस येते तर 4 दिवस कमी दाबाने येते. कंटिन्युटी हा विषय नाही. निदान पाणी, लाईट, रस्ते पब्लिकला चांगले मिळावेत ही सर्वसामान्यांची अपेक्षा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पंडित लहान इंगळे, राहणार इंगळे नगर, जेल रोड, नाशिक रोड. वय वर्ष 79. आपल्या या प्रभागामध्ये या अगोदर बरेचसे नगरसेवक निवडून आलेले आहे, परंतु समस्या अशी आहे की एकदा निवडून आल्यानंतर ते 5 वर्ष पुन्हा पाहतच नाही. तर त्यांना असा नगरसेवक पाहिजे की त्यांनी त्या जनतेबरोबर गेलं पाहिजे, जनतेसमोर गेलं पाहिजे. त्याच्या आपल्या काय अडचणी अडचणी असतील तर त्यांनी त्या जाणून घेऊन त्याची पूर्तता केली पाहिजे. आमच्या या प्रभागामध्ये मुलांकरता अभ्यासिका नाही आहे, अभ्यासिका झाली पाहिजे. आणि तसेच काही रस्त्या समस्या सांगितल्याप्रमाणे रस्ते फार मोठी समस्या आहे, त्या समस्याचं त्या निराकरण झालं पाहिजे. आणि नगरसेवक असा पाहिजे की त्यांनी केव्हाही बी आपण त्याला बोलाल्यानंतर त्यांनी ते काम केलं पाहिजे. नुसतं त्यांनी आश्वासन देऊन उपयोग नाही आहे. आता याच्या अगोदर नगरसेवक फक्त आश्वासन देतात, आश्वासन द्यायचं नाही, त्यांनी फक्त येऊन त्या कामाची पूर्तता केली पाहिजे. फक्त एवढीच अपेक्षा आहे आमच्याकडे.
नमस्कार, माझं नाव दामोदर शिवराम वारके. मी प्रभाग नंबर 17मध्ये राहतो, जेल रोड, नाशिक येथे. या प्रभाग 17मध्ये मागचे जे नगरसेवक निवडून गेले त्यांच्या बाबतीमध्ये मला तरी असं म्हणावं लागतं की 100 रुपये घ्या आणि नगरसेवक दाखवा.
नगरसेवकाने वेळोवेळी मतदाराशी संपर्क ठेवला पाहिजे. नंबर 2, या प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी रिकाम्या जागा पडलेल्या आहे, म्हणजे रिकामे प्लॉट पडलेले आहे. त्या प्लॉटवर असे रानटी झाडं वाढलेली आहे की त्या शेजारच्या सोसायट्यांना त्यांचा त्रास होतो, त्याचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे. नंबर 3, सफाई कामगार येतात, कचरा झाडतात आणि ते एका ठिकाणी लावून देतात आणि तो भरला जात नाही. हा जनतेला कचरा जाळायचा सुद्धा अधिकार नाही आहे. तर या दृष्टिकोनातून तो कचऱ्याचे ढीगचे ढीग जमा होत आहे आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे अतिशय वाईट गोष्ट आहे. नंबर 3, आता हळूहळू डास व्हायला लागलेले आहे, तरी वारंवार फवारणी करणे आवश्यक आहे, एवढीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अशोक रंगनाथ जमदाडे. आता महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारीमध्ये होणार आहेत. त्यासाठी नागरिकांच्या काय गरजा आहेत हे नगरसेवकांना सगळ्यांना माहीत असतं, कारण नगरसेवक हा त्या त्या वार्डातला, त्या त्या प्रभागातलाच असतो. तर आम्ही सांगण्यापेक्षा नगरसेवकांनी स्वतःहून जर या समस्या सर्व सोडवल्या तर खरोखरच तो नगरसेवक पुढच्या वर्षी डोळे झाकून लोक त्याला मतं देतील आणि निवडून आणतील. त्या समस्या सांगायच्या म्हणजे पाण्याची समस्या. पाणी सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात येत नाही. कुठे कमी दाबाने पाणी येतं, कुठे जास्त दाबाने पाणी येतं. कधी पाणी दोन दोन दिवस येत नाही. ज्या ठिकाणी रो हाऊस वगैरे आहेत तिथे पाण्याची टाकी एकच असल्यामुळे तिथे जर 2 दिवस पाणी नाही आलं तर टँकर बोलावं लागतात लोकांना. त्या टँकरसाठी 700 ते 800 रुपये खर्च करावे लागतात. त्यामुळं पाणी येणार नाही त्याच्या आधी सूचना देणं हे फार गरजेचं असतं. व्हॉट्सअपवर सूचना येतात, पण त्या कधी कधी खोट्या ठरतात, कधी कधी कोणी काही पण देऊन टाकतं. पण महानगरपालिकेने किंवा अधिकृत नगरसेवकांनी ती सूचना द्यायला पाहिजे, म्हणजे नागरिक जागृत राहतील.